नमस्कार. PM Shri नगर परिषद उच्च प्राथमिक शाळा क्रमांक 1 नरखेड या ठिकाणी पाचवी ते सातवीच्या किशोरवयीन विद्यार्थिनींसाठी दिनांक 18 मार्च 2025 रोजी जागरूकता कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय मीनाक्षी सरोदे मॅडम, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे मुख्याध्यापक माननीय पडवे सर, तसेच सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट माननीय भावना सोरते मॅडम, पोलीस अधिकारी माननीय मनीषा सावरकर मॅडम, डॉक्टर बारई मॅडम यांनी विद्यार्थ्यांना लहान वयात कोणत्या चुका करू नये या सर्व गोष्टीवर अतिशय उपयुक्त असे मार्गदर्शन केले. सर्वप्रथम ॲडव्होकेट सोरते मॅडम यांनी विद्यार्थ्यांना कायदेविषयक माहिती दिली. या कार्यक्रमाचे संचालन माननीय जयश्री खंगार मॅडम यांनी केले. तसेच आभार प्रदर्शन माननीय हर्षाली निनावे मॅडम यांनी केले. एकंदरीत या कार्यक्रमाला शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका तसेच सर्व विद्यार्थिनी उपस्थित होत्या आणि हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने की शाळेतील किशोरवयीन विद्यार्थिनींच्या जीवनातील हा एक सर्वात महत्त्वाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. धन्यवाद.